पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी निवडा आयसीसी क्लासेस, यशस्वी विद्यार्थ्यांचे यशाचे ठिकाण. गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी कंधार तालुक्याच्या घराघरात पोहोचलेला क्लास म्हणजेच आयसीसी क्लास. आता दहावी, अकरावी, बारावी तसेच NEET, JEE आणि एम एच सीईटी परीक्षांची तज्ज्ञ मार्गदर्शनाची सुवर्ण संधी. आम्ही प्रदान करतो दहावी आणि बारावी साठी तज्ज्ञांच्या मार्गदर्शनासह संपूर्ण अभ्यासक्रम, NEET आणि JEE परीक्षांसाठी विशेष आणि दर्जेदार तयारी, एम एच सीईटी परीक्षेसाठी प्रामाणिक तयारी, वैयक्तिक मार्गदर्शन आणि डाऊट सॉल्व्हिंग सेशन, उत्कृष्ट निकालासाठी आदर्श स्टडी मटेरियल, टेस्ट सिरीज आणि नियमित चाचण्या. नवीन बॅच सुरू, त्वरित प्रवेश घ्या. विद्यार्थ्यांसाठी सुवर्ण संधी. अकरावी आणि बारावी सायन्स, मॅथमॅटिक्स, फिजिक्स, केमिस्ट्रीच्या अभ्यासासाठी तज्ज्ञ शिक्षकांकडून प्रशिक्षण, एमसीक्यू टेस्ट सिरीज आणि नियमित चाचण्या. NEET, I I T, JEE, M H C E T तयारीच्या सरावासाठी उत्तम सुविधा. तुमच्या मुलाच्या स्वप्नांच्या उंचीला गवसणी घालण्यासाठी आजच प्रवेश घ्या आयसीसी क्लासेस मध्ये. संपर्क करा. पत्ता भवानीनगर, कंधार, नांदेड. आमच्याशी संपर्क साधा त्र्याण्णव तीस सतरा पंच्याऐंशी एक्कावन्न. विद्यार्थ्यांचे यश आमची जबाबदारी. आयसीसी क्लासेस, यशाचा विश्वासार्ह मार्ग.